Aapi Aamchi Collector या मालिकेत प्रेक्षकांना अमोल आणि अर्जुनचं नातं फुलताना दिसतंय. जशी जशी मालिका पुढे सरकते तसं तसं दोघांची मैत्री मजबूत होताना दिसते. अमोलशी बोलल्याने अर्जुनच्या मनातली कडवटपणा कमी होऊ लागलाय आणि तो अप्पीला एक संधी देण्याचं ठरवतोय. त्यासाठी अर्जुन अप्पीच्या घरी भेटायला गेला असताना त्याला तिकडे आलेले सरकार आणि रुक्मिणी दिसतात आणि त्या तळपायाची आग त्याची मस्तकात जाते. अप्पी अजूनही तशीच आहे हे कळताच तो मागे फिरतो. तिकडे अमोलचा वाढदिवस जवळ आला आहे आणि अप्पीची इच्छा आहे की अर्जुनने अमोलच्या वाढदिवसाला बोलवावं. ती त्यासाठी तयारी करते आणि गायतोंडेला अर्जुनची माहिती काढायला सांगते. अर्जुन आणि अमोलची मैत्री वाढत चालली आहे. अमोल आईने दिलेला डब्बा अर्जुनला खायला लावतो आणि स्वतः आवडीचं चायनीज पिझ्झा आणि बर्गर खातो. अर्जुन त्याचे सगळे लाड पुरवतो. अमोलच्या वाढदिवसाच्या दिवशी अप्पी अमोलला त्याच्या बाबाबद्दल सगळं सांगते. तो कसा होता, त्याचं नातं कसं होतं. पण अप्पी अमोलला वाढदिवसाला अर्जुनला त्याचा बाबा आहे हे सांगू शकेल का, हे जाणून घेण्यासाठी आता ही मालिका पुढे कुठल्या वळणावर येते हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे अमोलच्या वाढदिवसाला अजून काय मोठा ड्रामा घडणार आहे या मालिकेत हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.